नमस्कार, अश्विनीज अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर ही शेव पाहाना काय मस्त अशी खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झालेली आहे. अगदी जशी आपण मार्केटमधून विकत शेव आणतो ना, अगदी तशीच तयार झालेली आहे. तर आज आपण मस्त अशी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये ही लसूण शेव तयार करणार आहोत. बनवायला अतिशय सोपी आहे. अगदी तुम्ही आयत्या वेळेला जरी बनवायला घेतली ना तरीही ही अर्धा तासामध्ये तयार होणारी शेव आहे. शेव किती कुरकुरीत झालेली आहे हे तुम्हाला इथे दिसतच असेल. ही शेव कुरकुरीत व्हावी ना याकरता यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत, ज्यामुळे आपली जी शेव आहे ना अगदी परफेक्ट मार्केटसारखी तयार होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता ही शेव जी आहे ना, बेसन शेव आपण तयार करणार आहोत. तर त्यासाठी ना एक आपल्याला वाटण किंवा मसाला तयार करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारणतः एक अख्खा गड्डा लसणाचा घेतलेला आहे. त्यातच आपल्याला अख्खे धने घालायचे आहे एक चमचाभर. आता हे जे जिन्नस आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडेफार कमी किंवा जास्त केले ना तरीही चालतील. तर आता एक चमचा आपल्याला ओवासुद्धा घालायचा आहे. कुठल्याही बेसनाच्या पदार्थामध्ये ओवा घातला ना त्याचा फ्लेवर अजूनच जास्त छान येतो. एक चमचाभर आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. घरातलीच लाल मिरची पावडर घातलेली आहे किंवा त्याऐवजी ना तुम्ही हिरवी मिरची घातली तरीही चालेल. अगदी थोडंसं पाणी टाकून ना आपल्याला याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता हे जे तयार केलेलं मिश्रण आहे ना गाळणीने गाळून घेऊया, कारण हे आपण असंच घालू शकत नाही. जर आपण असंच घातलं ना, जेव्हा आपण शेव पाडू ना त्यामध्ये अटकण्याची शक्यता असते आणि आपली शेवसुद्धा व्यवस्थित पडणार नाही. आता हे मस्त असं आपण गाळणीने गाळून घेऊया आणि वरती जो राहिलेला चोथा आहे ना तो तुम्ही एखाद्या पराठ्यामध्ये वापरू शकता किंवा इतर कुठल्या भाजीलासुद्धा तुम्ही वाटणाच्या भाजीमध्ये सुद्धा हा राहिलेला चोथा तुम्ही वापरू शकता. छान व्यवस्थित पिळून पिळून घेतलेलं आहे. साधारणतः पाव वाटीच्या आसपास आपलं हे जे मिश्रण आहे ना तयार झालेलं आहे. तर आता हे जे मिश्रण आहे ना जरा वेळेसाठी साईडला ठेवून देऊया आणि शेवचं जे पीठ आहे ना ते मळून घेऊया. बरोबर मी अर्धा किलो इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. इथे तुम्हाला एक महत्त्वाची टीप मला सांगायची आहे. जर तुम्हाला शेव बनवायची असेल ना त्यासाठी ना विकतचं बेसन पीठ तुम्ही वापरा, कारण त्याची जी शेव आहे ना अप्रतिम होते. घरच्या बेसन पिठापेक्षा ना बाहेरचं जे बेसन पीठ असतं, विकतचं जे बेसन पीठ असतं ना त्याचं जी शेव आहे ना ती अगदी भारी तयार होते, अगदी कुरकुरीत तयार होते आणि रंगसुद्धा सुरेख येतो. तर इथे मी विकतचं बेसन पीठ घेतलेलं आहे, कुठलंही घेऊ शकता. इथे मी सम्राट ब्रँडचं जे बेसन पीठ आहे ना ते वापरलेलं आहे. आता यात आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि सुरुवातीला जेव्हा मी सांगितलं ना आपली जी शेव आहे ना कुरकुरीत व्हावी याकरता मी इथे पाव वाटी म्हणजे साधारणतः पोहे खाण्याचे 4 चमचे हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यातच आता अर्धा चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे. जास्त काही मसाले नाही, अगदी बेसिक घरातलंच साहित्य आपण यामध्ये वापरणार आहोत.
एक पाव चमचा आपल्याला हळद पावडर घालायची आहे. त्यानंतर इथे पोहे खाण्याच्या चमच्याने मोजून बरोबर 5 चमचे इथे मी कडकडीत तेलाचं मोहन घातलेलं आहे. तेलाचं मोहन घातल्यामुळे आपली शेव अजूनच खुसखुशीत तयार होणार आहे. तर जास्तही प्रमाणात वापरायचं नाही, जर जास्त झालं तर आपली शेव जास्त तेल पिणार किंवा तेलामध्ये आपली जी शेव आहे ना विरघळणार. त्यासाठी आपल्याला तेलाचं जे मोहन आहे ना ते सुद्धा अगदी बेताबातीच घ्यायचं आहे, अगदी कमीच ठेवायचं आहे, प्रमाण जास्त होता कामा नये. मिसळून घेऊया, हाताने छान असं एकजीव करून घेऊया. जे तेलाचं मोहन आहे हे पिठाला छान व्यवस्थित एकजीव लागलं जाईल. पिठाचा ना असा गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे मुटका तयार झाला पाहिजे. एवढ्याच प्रमाणात आपल्याला हे जे मोहन आहे ना घालायचं आहे, यापेक्षा जास्त घालू नका, शेव बिघडण्याची शक्यता असते. आता जे पाणी आहे ना जे आपण सुरुवातीला तयार करून ठेवलेलं होतं ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे थोडं थोडं करून. साधारणतः पाव वाटी पाणी आपलं ते मिश्रणाचं तयार झालेलं आहे. आता वरतून जर लागलं तर थोडंफार आपण वापरूच, परंतु आता हे जे जेवढं पाणी तयार झालेलं आहे ना ते सर्वच आपण ह्या अर्धा किलोच्या पिठामध्ये वापरून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. तर ही जी शेव आहे ना लसणाची, बऱ्याच जणांना लसणाचा जो फ्लेवर आहे ना असं वाटतं की कच्चा लसूण वापरलेला आहे त्यामुळे उग्र वास येतो, परंतु असं काही नाही. यामध्ये लसणाचा फ्लेवरसुद्धा राहत नाही, कारण तळल्यानंतर त्याचा जो उग्र वास आहे हा पूर्णपणे निघून जातो आणि शेवसुद्धा खायला अतिशय भारी लागते. तर एकदा तरी ह्या पद्धतीने तुम्ही ही शेव जरूर ट्राय करून पहा. आता हे पीठ मी छान असं मळून घेतलेलं आहे. बेसन पीठ थोडंसं चिकट असल्यामुळे हे जे पीठ आहे ना याला छान असं बाइंडिंग येत नाही, जसं आपलं इतर पिठाप्रमाणे याला बाइंडिंग छान व्यवस्थित येत नाही. आणि हे जे पीठ आहे ना थोडंसं सैलसरच ठेवायचं आहे, अति जास्त घट्ट ठेवायचं नाही. अगदी अशाच पद्धतीचं पीठ तुम्हाला सुद्धा मळायचं आहे, यापेक्षा जास्त घट्ट ठेवू नका, नाहीतर आपलं शेव पाडत असताना थोडासा हाताला सुद्धा त्रास होतो, जोर द्यावा लागतो. त्यासाठी ना हे पीठ थोडंसं सैल असावं. तर हे पीठ मळण्यासाठी ना साधारणतः मला अर्धा कप, म्हणजे सुरुवातीला जे आपण मिश्रण तयार केलेलं होतं पाव कप जे मिश्रण आपण तयार केलेलं होतं आणि त्यानंतर अजून पाव कप पाणी मी मिसळलं आणि हे पीठ मळून घेतलेलं आहे. साधारणतः अर्धा कप पाण्यामध्ये हे छान असं पीठ मळलं जातं. आता इथे शेवच्या साच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि तळत असताना काय करायचं, तेलाचं जे टेम्परेचर आहे ना अगदी आपल्याला मध्यम ठेवायचं आहे, कडकडीत तेल नसावं, मध्यम गरम तेलामध्ये आणि गॅससुद्धा आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, पूर्णपणे कमीसुद्धा करायचा नाही. तर मध्यम गॅसवरतीच आपल्याला ही शेव तळायची आहे आणि तळायलासुद्धा अजिबात जास्त काही वेळ लागत नाही. 1 ते अर्धा मिनिटामध्ये आपली ही शेव मस्त अशी कुरकुरीत होऊन तयार होते. रंग तर पहा ना काय मस्त आलेला आहे, अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत आपली ही शेव तयार झालेली आहे. आणि ही शेव तळण्यासाठी ना जास्त काही वेळसुद्धा लागत नाही, अर्धा ते 1 मिनिटामध्ये ना ही शेव छान व्यवस्थित तळली जाते. आता सुरुवातीला जेव्हा तेलामध्ये सोडले ना भरपूर प्रमाणामध्ये बुडबुडे होते आणि जेव्हा आपण तेलाच्या पूर्णपणे तळली गेली की ह्याचे जे बुडबुडे आहे ना हे पूर्णपणे कमी होतात. त्यावरूनच आपल्याला समजायचं आहे की आपली जी शेव आहे ना ही तळली गेलेली आहे. यामध्ये आपल्याला कुठलाही रंग वापरायची गरज नाही किंवा सोडासुद्धा वापरण्याची गरज नाही, तरीही शेव पहा अगदी परफेक्ट हलवाईसारखी तयार झालेली आहे. तर आता ही राहिलेली जी शेव आहे ना ती सुद्धा मी सेम पद्धतीने तयार करून घेणार आहे. अजिबात कुठेही तेलकट नाही, मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत, रंगसुद्धा अगदी मस्त असा आलेला आहे. यामध्ये आपण वेगळा कुठलाही रंग वापरलेला नाही, तरीही शेव पहा ना काय मस्त अशी तयार झालेली आहे. तर ह्या दिवाळीला ना ही शेव तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कळवायला अजिबात विसरू नका. आता ही रेसिपी पाहत पाहत तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि रेसिपी तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. तसेच तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना एक लाईक आणि एक छोटी कमेंटसुद्धा द्या, जेणेकरून मला अजूनच छान छान नवीन आणि सोप्या सोप्या रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायला प्रोत्साहन मिळेल. तर शेव किती खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे तुम्हाला एक अंदाज आलाच असेल. दिवाळीच्या भरपूर साऱ्या सोप्या सोप्या रेसिपीसुद्धा मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. तुम्ही त्याही बघितल्या नसेल ना तर नक्की चॅनलला भेट द्या आणि त्यासुद्धा रेसिपी पहा, जेणेकरून दिवाळीचे पदार्थ बनवायला तुम्हाला सोपे जाईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.